अल्पवयीन मुलामुलींना वेश्याव्यवसाय करण्याच्या दृष्टीने रूम भाड्याने देणाऱ्या मालकास केले गजाआड वेश्या व्यवसाय करण्याच्या दृष्टीने अल्पवयीन मुला मुलींना लॉजमधील रूम भाडे फेब्रुवारी रोजी दुपारी राहुरी तालुक्यातील गुहा परिसरातील मैत्री पार्क हॉटेल येथे राहुरी पोलीस पथकाने छापा टाकला हॉटेल मालक रवींद्र जाधव याला ताब्यात घेऊन गजाड केले राहुरी तालुक्यातील के देवळाली प्रवरा येथील एका शाळेतून दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आरोपी शुभम राजेंद्र सत्रे वयवर्ष बावीस राहणार देवळाली प्रवरा राहुरी याने एका अल्पवयीन मुलीस फुस लावून तसेच तिच्या आई आईवडिलांना जिवेठार मारून टाकण्याची धमकी देऊन तिचे अपहरण केले होते नंतर आरोपी शुभम हा पीडित मुलीला गुहा येथील मैत्री पार्क हॉटेल येथे घेऊन गेला तेथील हॉटेल मालकाने त्या अल्पवयीन मुलीच्या वयाची खातर जमा न करता आरोपी व अल्पवयीन मुलीस हॉटेलची खोली भाडेतत्त्वावर दिली त्यानंतर आरोपी शुभम राजेंद्र सत्रे याने त्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिला अहमदनगर येथे घेऊन गेला या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात शुभम राजेंद्र सत्रे याच्यावर अपहरण बलात्कार व पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला होता या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू होता आज दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक समाधान फडळ पोलीस नाईक रवींद्र कांबळे अमोल गायकवाड आदी पथकाने गुहा येथील मैत्री पार्क हॉटेल येथे छापा टाकला यावेळी हॉटेलचा रवींद्र योसेफ जाधव अडतीस राहणार मोरगेवस्ती सिद्धिविनायक रोड वॉर्ड नंबर सात श्रीरामपूर याला सदर गुन्ह्यात अटक केली अल्पवयीन मुलींना फूस लावून पळवून देणे तथा लैंगिक अत्याचार करणे यावर प्रतिबंध व्हावा म्हणून राहुरी पोलीस ठाणे हद्दीतील सर्व हॉटेल चालकांना व लॉजिंग मालकांना राहुरी पोलीस मार्फत नोटीस देण्यात आली त्या नोटिसीत म्हटले आहे की कोणत्याही हॉटेल अथवा लॉज मालकाने अल्पवयीन मुलामुलीस हॉटेलमध्ये प्रवेश देऊ नये तसेच व्यक्तीचे ओळखपत्र व मोबाईल नंबरची शहानिशा केल्याशिवाय हॉटेल लॉजेस मध्ये खोली भाडोतरी देऊ नये अन्यथा प्रचलित कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात येईल या दरम्यान पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या वतीने राहुरी तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना आवाहन करण्यात आले की अशा प्रकारे अल्पवयीन मुलींना हॉटेल लॉजेस उपलब्ध करून दिल्या जात असल्यास त्याबाबतची माहिती असल्यास आपण पोलीस स्टेशन येथे माहिती कळवावी आपले नाव गोपनीय ठेवण्यात येईल असे आवाहन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी तालुक्यातील नागरिकांना केले